आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी 24 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची शिवाजीनगर येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीनंतर रवींद्र धंगेकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय, पाहुयात.
शरद पवार साहेबांची आज आम्ही बैठक घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्याकडून सल्ला घेतला. ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं, त्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं, मग शेतीपासून तर IT क्षेत्रापर्यंत ज्यांनी या देशामध्ये मोठं काम केलं, अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेणं हे महत्त्वाचा भाग आहे. आज
भाजपकडून काही पैलवान जे आहेत ते उतरवलेत या प्रचारासाठी, तर त्यांच्याकडे पैलवान आहे, तुमच्याकडे कोण आहे?
बघा, आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे. आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे. प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा, शहराचं रक्षण करायचा, कुटुंबाचं रक्षण करायचा. म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो. आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मोहोळांनी किती पैलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंना दूध पाजलं, त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं. त्यांनी आमच्या गरीब पैलवानाला कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही. आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे, कुठल्या एका पक्षाला बांधील नाही आहे. आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात. आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे, आम्ही वस्तादांबरोबर आहे. आणि पैलवान हे आमचे आहेत, कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पैलवान असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही. त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजले त्यांनी कष्टाने पाजले, घामाने पाजले आणि हे मोहळांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही. आणि मोहळांनी दूध पाजलं जे बिल्डर लोकांना ते त्यांना मदत करू शकतात, पैलवान लोक त्यांना मदत कधी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.